गण गण गणात बोतेच्या गजरात दुमदुमली किनगाव नगरी. दिनांक 5 ऑगस्ट रोजी सोमवारी विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव येथील संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची पायी दिंडी सोहळा पंढरपूर ते शेगाव परतीच्या दिशेनं येत असताना गणगण गणात बोतेच्या गजरात व टाळ मृदंगाच्या निनादाच्या जयघोषात आज लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू इथं सकाळी 9 वाजता श्रींच्या पालखीचं आगमन झाले. 55 वर्षाची अखंड परंपरा जोपासत गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील समस्त भाविक भक्तांनी हर्षोल्हासात पालखीचे स्वागत केले. श्री शिवाजी हायस्कूलच्या भव्य प्रांगणात हजारो भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला, तर काही वेळापुरते या गावाला तिथं तीर्थक्षेत्राचे स्वरूप आले होते. दिंडीतील वारकऱ्यांची शिस्त, स्वावलंबन, नम्रता, वेळेचे महत्त्व, स्वच्छता तथा गावकऱ्यांच्या भक्तिभाव, दान, परस्पर सहकार्य अशा असंख्य मानवी सद्गुणांचा हा सोहळा आबालवृद्धांसाठी पर्वणी ठरला. यावेळी व्यापाऱ्यांनी आपली दुकानं मोठ्या थाटात सजवली होती, तर बालगोपालांनी आपल्या आवडीचे खेळणे खरेदीचा आनंद लुटला. येथील प्रतिष्ठित नागरिक पुखराज तातेड यांच्या हस्ते पूजा करण्यात आली व विकास मुंडे यांच्या हस्ते गजानन महाराज यांना नैवेद्य दाखवून वारकऱ्यांसह आलेल्या सर्व भाविकांसाठी गावकऱ्यांतर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच गावातून जी मुलं डॉक्टर झाली त्यांनी सुद्धा वारकऱ्यांच्या सेवेसाठी मोफत तपासणी, औषध उपचार केंद्र लावले होते. गजानन महाराजांचा पालखी सोहळा चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी जगदंबा मित्रमंडळ व बजरंग दल व सर्व गावकऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. शेवटी पालखीचे लोणारकडे प्रस्थान झाले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी केशव सातपुते, लोणार, बुलढाणा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी पंढरपूरवरून शेगाववर जात असताना मधात किनगाव जट्टू येथे स्थानापन्न झाली. यावेळी हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. समस्त गावकऱ्यांच्या वतीने सर्व वारकऱ्यांसाठी आणि दर्शन घेणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. हे वारीचं 55 वर्ष आहे आणि काही वेळांसाठी का होईना या क्षेत्राला तीर्थ.
जय गजानन माऊली. मी अनुष्का विनोद सातपुते, किनगाव जट्टू येथील रहिवासी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या गावात श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले आहे. पालखी गावात आल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येत असे. व त्या भाविक भक्तांना किनगाव जट्टू येथील गावकऱ्यांकडून महाप्रसादाचे आयोजन केले जात असे. आजचा दिवस म्हणजे हा आनंदाचा व पर्वणीचा दिवस.